गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आज आपण साईपासून तूप कसे तयार करायचे ते पाहूया.
मी इथे साय घेतलेली आहे. फ्रीझरमधून मी सकाळीच बाहेर काढून ठेवली आहे.
मी ही साय आहे ती फ्रीझरमधून सकाळीच बाहेर काढून ठेवलेली आहे. त्यासाठी तुम्ही पाच ते सहा तास फ्रीझरच्या बाहेर काढून ठेवली तरीही चालेल, कारण आपलं लोणी हे लवकर निघणार आहे. साईपासून तयार करायचं आहे. मी इथे गरम पाणी ठेवलेलं आहे, ते आपण या साईमध्ये मिक्स करून घेऊया, कारण आपलं लोणी लवकरात लवकर तयार होईल. तुम्ही पाहू शकता आपण गरम पाणी ॲड केल्यानंतर हे तूप कसं वरती आलेलं आहे. आपल्याला तूपच तयार करायचं आहे. जास्त भांडी न घाण करता फक्त एका पातेल्यामध्ये एकच चम्मच टाकलेला आहे मी आणि असं पूर्ण असं ढवळून घेणार आहे. याचा याच्यात मी रवीचाही वापर केलेला नाही आहे. ह्या चमच्यानेच अशा पद्धतीने मी पूर्ण असं हलवून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट झालं हलवलं आहे तर अशा प्रकारे लोणीवरती आलेलं आहे. आपल्याला अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिट असं चम्मच पूर्ण फिरवत राहायचं आहे. मी हा चम्मच पूर्ण असं फिरवलेला आहे. तुम्ही पाहू शकता यातील जे पाणी पाणी आहे ते बाजूला झालं आहे आणि लोणी आहे ते बाजूला. मी झूम करून तुम्हाला दाखवतीये, पहा. छान असं आपलं लोणी बाजूला झालेलं आहे. आणि याचा वापर तुम्ही ताक म्हणून पण करू शकता, जे पाणी राहिलेलं आहे ते. आपण आता हे पाणी काढून घेऊन या लोण्याला तीन ते चार पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊया आणि नंतर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकूया. थंड पाणी टाकून आपण हे पाणी पूर्णपणे बाजूला काढायचे. तुम्ही या पाण्याचा वापर झाडांना जसं की कढीपत्त्याला पण टाकू शकतो किंवा ताक म्हणून याचा वापर करू शकतो, पिऊ शकतो ताकाला. पण माझं जरा जास्त दिवसाचं लोणी होतं म्हणजे की साय, त्याच्यामुळं मी हे वापरणार नाही आहे. तुम्हाला जसं आवडेल तुम्ही तसं करू शकता. तुमची साय जर जास्त दिवसाची नसेल तर तुम्ही हे यूज करू शकता. त्याचबरोबर आपण गॅसवरती आता हे पातेलं ठेवून दिलं आहे. त्याच पातेल्यात मी हे लोणी जे काढलेलं आहे ते पूर्ण असं वितळवून घेणार आहे. त्याच चमच्याने मी असं याला हलवत आहे, पूर्ण असं वितळवून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसची फ्लेम आहे ते फुल स्पीडने केलेली आहे. आता आपण पाहू शकतो गॅसवरती पूर्ण असं हे वितळून झालेलं आहे आपलं लोणी जे आहे ते.
आता आपण गॅसची फ्लेम आहे ती बारीक केलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण खायची जी पानं असतात ती टाकणार आहोत. तुमच्याकडे ही पानं नसतील तर तुम्ही तुळशीची पानंही यूज करू शकता. छान असा कलर आलेला आहे तुपाला. एक दहा मिनिटासाठी आपण हे असंच ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता तूप कसं तयार झालेलं आहे आपलं, छान असं. हे पहा, आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे. पाच मिनिटासाठी असंच ठेवून देऊन आता आपण हे तूप एका डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. किती छान झालेलं आहे हे तूप पहा, तुम्हीही करू शकता घरच्या घरी. मस्त असं तूप झालेलं आहे. माझं हे गाईचं तूप आहे. तुमच्याकडे म्हशीचं दूध असेल तर तुम्ही त्याचंही बनवू शकता. खूप सुंदर झालेलं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू